ते मला भेटले, त्यांची मागणी मी मुख्य सचिवांशी स्वतः बोललोय. आता पुढची प्रक्रिया होईल. त्यांच्या निवेदनावर सुद्धा मला जे म्हणायचं ते मी म्हणून त्या ठिकाणी त्या त्या विभागाच्या सचिवांकडे पाठवलंय.
सर, काल आपण प्रभाग रचना जाहीर झालेली आहे आणि प्रभाग रचनेवरती पुन्हा हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या आहेत.
आशिषजी, दरम्यानच्या काळामध्ये
प्रभाग रचना पूर्वीची जशी होती जवळपास तशीच ठेवण्यात आलेली आहे. त्यावेळी आरोप केला जात होता की भाजपाने किंवा सत्ताधाऱ्यांनी आपल्या सोयीसाठी प्रभाग रचना केली काय?
ज्यांना निवडणुकीमध्ये पराभवाची पूर्णपणे शाश्वती आहे ती लोक आरोप करत बसणार. एका अर्थाने बॅलेट नको, ईव्हीएम नको, पूर्णपणे मतदार यादीचं पुनर्निरीक्षण नको, मतदार यादीत नावं का वाढली, मतदार यादीतली नावं का वगळली, मग प्रभाग रचना कशी झाली, प्रभाग रचना अशी का नाही झाली, सगळ्या गोष्टींवर यांचे आक्षेप आहेत. त्याचं कारण या विरोधी पक्षात बसलेल्या लोकांचा स्वतःवरच भरोसा नाही आहे. जनतेचा तर त्यांच्यावरचा भरोसा उठलाच आहे. आणि मग उद्याला आपल्या पराभवाची कारण आताच शोधा, हा केवळ तेवढाच प्रकार आहे, दुसरं काहीच नाही.
शेलार सर,
एक मिनिट सर.
संजय राऊत म्हणतायत मोदी शहा असेपर्यंत कुठल्याही निवडणुका स्वच्छ वातावरणात होणार नाही.
ते स्वतः कुठले निवडले आणि त्यांचा भाऊ कुठून निवडून आला ते सांगाव ना. त्यांचा भाऊ मोदी शहांच्याच सरकारच्या काळात निवडून आला आहे आणि जर स्वतःचा भाऊ अस्वच्छ पद्धतीने निवडून आला असेल तर त्यांनी स्पष्टपणे त्याला राजीनामा द्यायला सांगावं. स्वतःच्या भावाचा पहिला राजीनामा त्यांनी घ्यावा आणि मग व्यवस्था पंतप्रधान गृहमंत्री यांच्यावर बोलावं. स्वतःचा तो बाब्या, दुसऱ्याचा तो कार्ट्या, ही मनोवृत्ती म्हणजे संजय राऊत आहे.
मुंबईतल्या खड्ड्यांच्या संदर्भामध्ये तुम्ही प्रशासनाशी चर्चा केली, नंतर मुख्यमंत्र्यांनी स्वतः हस्तक्षेप केलाय आणि आयुक्तांना त्यांनी सांगितले की या संदर्भात कारवाई करा.
आशिषजी, खरं तर विधानसभेच्या कारकिर्दीमध्ये
8,000 तक्रारी तब्बल खड्ड्यांच्या संदर्भात आल्या. हे गणेशोत्सवाच्या पूर्वी होईल असं वाटतं?
नाही, झालंच पाहिजे. होईल म्हणजे काय, प्रशासनाला करायलाच लागेल. काल मी सर्व प्राधिकरणांना बोलावलं होतं, अगदी MSRDC, MMRDA, BMC, BPT, railway, airport authority सर्व. आणि मग त्यांच्या त्यांच्या अखत्यारीत जे असतील ते रस्ते हे रहदारीला युक्त, गणेशोत्सव, गणेश भक्त, मूर्ती विसर्जनाचे मार्ग यात कुठली अडथळा नको. आणि कालच त्यांनी मला सांगितलं की 8,000च्या वर तक्रारी झाल्या आहेत. मी म्हटलं तक्रारी लोकांनी दिल्या आहेत, त्या सोडूनच्या पण आहेत. त्यामुळे आपले अधिकारी करतायत काय, त्यांना फील्डवर फिरवा. वाकोल्याचा ब्रिज असेल, गोरेगावचा असेल, विक्रोळीचा असेल, या 3-4 ब्रिजवरच्या खड्ड्यांनी तर हायवे जाम होतोय. आणि म्हणून MSRDC तुम्हाला देईल, BMC म्हणेल त्यांनी का नाही दिला, या घोळामध्ये अडकू नका. आणि असे सक्त आदेश दिलेले आहेत, त्यांना ते काम पूर्ण करावंच लागेल.
आशिषजी, मुळात विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान तुमच्याकडनं काही वक्तव्य झाली आहे, मनसैनिकांकडनं काही वक्तव्य झाली, त्यामुळे बऱ्याच कालावधीमध्ये तुमचे मित्र असलेले rajthackreay यांच्याकडे तुम्ही जाताना येताना दिसलेला नाहीये. amitthackeray यांनी तुम्हाला गणेशोत्सवाचं निमंत्रण दिलंय का? आणि मुळात या विधानसभेच्या कालावधीत दोन मित्रांमध्ये जो दुरावा निर्माण झालाय तो येत्या कालावधीमध्ये मिटलेला आम्हाला बघायला मिळेल का?
कुठेतरी आओ फिर से दिया जला या संदर्भात
No comment.
काल एक मराठा आरक्षणाच्या संदर्भात एका उपसमितीची घोषणा सरकारकडनं झाली. 12 सदस्यीय समितीत तुमचा देखील समावेश आहे. कुठेतरी यापूर्वी चंद्रकांत दादा याचे अध्यक्ष होते, त्यांना बदलून आता विखेंकडे ही जबाबदारी देण्यात आली, त्यावर सुद्धा चर्चा झाली.
माननीय चंद्रकांत दादांच्याच मार्गदर्शनाने मुख्यमंत्री देवेंद्रजींनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी बोलून ही समिती जाहीर केली आहे. त्यामुळे माननीय दादा चंद्रकांत दादा पाटील यांच्याच मार्गदर्शनाने समिती बनली आहे.
जरांगे.